प्रभू श्री रामचंद्रांना कधीही न संपणाऱ्या बाणांचा भाता ज्या ठिकाणी देण्यात आला ते हे ठिकाण. अगस्त्य ऋषी मुनींनी बराच काळ जिथं वास्तव्य केलं ते हे ठिकाण. अग्रणी नदीचा उगम ज्या ठिकाणाहून झाला ते हे ठिकाण. तर चला तुम्हाला घेऊन जातो सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील घाटमाथ्यावरती असणाऱ्या प्राचीन अशा अगस्त्य ऋषी मुनींच्या मंदिरात, जे पूर्वी मंदिर होतं पण आता या मंदिराच्या वरती एक भला मोठा पिंपळाचा वृक्ष आलेला आहे आणि त्या पिंपळाच्या वृक्षाच्या आतमध्येच आता हे मंदिर गेलेलं आहे. तर अशा या अगस्त्य ऋषी मुनींच्या मंदिरात आज आपण जाऊयात. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी मी तुम्हाला एक छोटासा ओव्हरव्ह्यू देतो की नेमकं या मंदिरापर्यंत पोहोचायचं आहे कसं. तर तुम्ही विजापूर गुहागर या राष्ट्रीय महामार्गावरती प्रवास करत असाल तर विट्यापासून 12 ते 15 किलोमीटरवरती असणाऱ्या तामखडी म्हणजे ऐनवाडी या गावापासून उजव्या साईडला तुम्हाला यायचं आहे आणि इथं आल्यानंतर तुम्हाला अगस्त्य ऋषी मुनींचं मंदिराकडं येता येते. मंदिराकडं जाण्यासाठी पूर्ण असा रस्ता नाही आहे, तुम्हाला असं शेतातूनच जावं लागते. शिवाय मंदिरापर्यंत गाडी देखील जात नाही. या खानापूर घाटमाथ्यावरती भरपूर साऱ्या पौराणिक गोष्टी घडून गेलेल्या आहेत ज्या मी तुमच्यापर्यंत घेऊन येईनच. पण आज आपण ज्या गावात आहे हे तामखडी हे जे गाव आहे या गावाच्या नावातच एक आश्चर्य दडलेलं आहे. तामखडी म्हणजे तांबडी माती. या तांबड्या मातीवरूनच या गावाचं नाव तामखडी पडले. तुम्ही बघू शकता या संपूर्ण परिसरात कुठं बघाल तिथं तुम्हाला कोकणात जशी लाल कलरची माती असते अगदी तशी तांबडी माती तुम्हाला इथं बघायला मिळते. हे एक आश्चर्य झालं. दुसरं आश्चर्य तुम्हाला माहीत आहे की अग्रणी नदीचा उगम देखील इथंच झाला. त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत नक्कीच घेऊन येईल. आणि तिसरं आश्चर्य म्हणजे अगस्त्य ऋषी मुनींचं हे पिंपळाच्या झाडातील मंदिर म्हणजे एक निसर्गाचा अद्भुत असा चमत्कारच म्हणावा लागेल. आणखीन एक तुम्हाला आश्चर्य सांगायचं झालं तर हा जो संपूर्ण परिसर आहे हा आपल्या महाबळेश्वर सोबत उंचीच्या बाबतीत थेट कंपॅरिझन करतो. म्हणजे महाबळेश्वर जेवढ्या उंचीवर आहे अगदी थोडं कमी त्याला तामखडी देखील तेवढ्याच उंचीवर आहे. सांगली जिल्ह्यातलं किंवा या पश्चिम महाराष्ट्रातलं महाबळेश्वर नंतरचं थंड हवेचं ठिकाण कोणतं असेल तर हे तामखडी हे ठिकाण आहे. तर चला मंडळी, आता आपण बघूया की नेमके अगस्त्य मुनी या भागात आले कशासाठी होते आणि अगस्त्य ऋषी मुनींचं मंदिर हे आपल्या सांगली जिल्ह्यात कसं काय आहे. या सगळ्या गोष्टींची आपण सविस्तर माहिती घेऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. या अगस्त्य ऋषी मुनींचा मंदिरासंदर्भातला एक सगळ्यात प्राथमिक आणि सगळ्यात पौराणिक असा एक संदर्भ मी तुम्हाला देतो. प्रभू श्री रामचंद्रांना अगस्त्य ऋषी मुनींनी बाणांचा भाता दिला होता की ज्या भात्यातून कितीही बाण वापरले तरी ते कधीच संपत नव्हते. तर ते ठिकाण म्हणजे हे आजचं ऐनवाडी किंवा तामखडी. आपण जे आता मंदिरात उभे आहोत तर या ठिकाणीच अगस्त्य ऋषी मुनींनी प्रभू श्री रामचंद्रांना हा बाणाचा भाता दिला होता. या ठिकाणी पूर्वी फक्त हेमाडपंथी बांधकामातलं मंदिर होतं, पण आत्ताच्या घडीला या मंदिराच्या वरती संपूर्णपणे पिंपळाच्या झाडानं जागा व्यापलेली आहे आणि आता हे पिंपळाच्या झाडामधील मंदिर म्हणूनच प्रसिद्ध आहे. या मंदिराचा संदर्भ तुम्हाला अगस्त्य महात्म्य या पुस्तकात देखील बघायला मिळेल. पिंपळाचे वृक्ष भरपूर जणांनी बघितले असतील, एकदम जुने देखील वृक्ष बघितले असतील, पण हा जो पिंपळाचा वृक्ष आहे हा मंदिराच्या वरती आलाय हे एक नवल आहेच. पण तरी सुद्धा तुम्ही या मंदिराच्या तिन्ही चारी बाजूला ज्या पिंपळाच्या झाडाच्या मुळ्या ज्या आहेत त्या बघू शकता. म्हणजे मंदिरावरती या मुळ्या असून देखील हा वृक्ष आणि हे मंदिर दोन्ही सुद्धा एकदम भक्कमरित्यानं अजून देखील मजबूत आहे. ही गोष्ट मला थोडीशी आश्चर्यकारकच वाटली. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जेव्हा गेलो आणि वरच्या दिशेला बघितलं तेव्हा एका गोष्टीची खात्री पटली की मंदिर हे अतिप्राचीन आहे आणि हे हेमाडपंथी या स्वरूपातील बांधकाम असलेलं मंदिर आहे. पण आता पिंपळाच्या या वृक्षाच्या मुळ्यामुळं या मंदिरात तुम्हाला संपूर्ण असं एक्सप्लोर करून दाखवणं थोडं अवघड आहे. पुढच्या साईडला संपूर्ण मुळ्या या खालीपर्यंत गेलेल्या आहेत. पाठीमागच्या साईडला थोडंफार दिसू शकतं मंदिर, ते आपण बघूयात. अगस्त्य ऋषींचे शिष्य जोगेंद्रनाथ यांचं देखील मंदिर याच परिसरात पाठीमागच्या बाजूला आहे. जोगदरी म्हणून एक छोटीशी इथं दरी आहे, अगदी त्या दरीमध्येच हे जोगेंद्रनाथांचं मंदिर आहे. जोगेंद्रनाथ हे दररोज कृष्णा कोयनेचं तीर्थ आणण्यासाठी कराड इथं जात असत आणि एक वेळेला असं झालं की त्यांच्या या भक्तीमुळं कृष्णा नदी या जोगेंद्रनाथांवरती एवढी प्रसन्न झाली की एका दिवशी ती त्यांच्या सोबतच आपल्या या भागापर्यंत आली आणि या गोष्टीचा प्रचंड गर्व जोगेंद्रनाथांना झाला आणि तो गर्व झालेला पाहून कृष्णामाईनं तिचं रौद्ररूप धारण केलं. ही सर्व परिस्थिती पाहून अगस्त्य ऋषीमुनी म्हणाले, थांब थांब अग हरणे, आवर तुझे अवखळ पाणी. तर या थांब थांब अग हरणे याचा अपभ्रंश होऊन अग्रणी हा शब्द तयार झाला आणि ही अग्रणी म्हणजेच ही अग्रणी नदीचा उगम मी जे तुम्हाला म्हणालो होतो ते एवढ्यासाठीच म्हणालो होतो, कारण जी कृष्णा या परिसराचा उद्धार करण्यासाठी जोगेंद्रनाथांच्या पाठीमागं आली होती तर हीच नदी इथे येऊन शांत झाली आणि या नदीचं नाव म्हणजे अग्रणी असं पडलं. तर मंडळी, साक्षात प्रभू श्री रामचंद्र आणि अगस्त्य मुनी यांच्या सहवासानं, यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली आपल्या सांगली जिल्ह्यातील खानापूर घाटमाथ्यावरची ही भूमी.
या मंदिराविषयी भरपूर जणांना माहिती असेल आणि भरपूर जणांना माहिती नसेल देखील. ज्या लोकांना या मंदिराविषयी माहिती आहे त्यांनी अधिक माहिती आपल्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका, जेणेकरून अशी ही ठिकाणं जगाच्या पटलापर्यंत आपण पोहोचवू शकू. आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. असंच आपल्या सांगली, सातारा आणि कोल्हापूर परिसरातील सर्व हिडन अपरिचित अशी ठिकाणं जेवढी आहेत त्या सर्व ठिकाणी जाऊन त्याची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठीच हे आपण चॅनल उघडलेलं आहे. आपणा सर्वांचा आता मी निरोप घेतो आणि भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.